महाराष्ट्रात अतिशय निंदनीय अशी घटना घडली असून परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेल्या संविधान प्रतीची काही देशद्रोही व मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांकडून विटंबना करण्यात आली. त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी परभणी येथील बौद्ध समाज बांधव रस्त्यावर उतरून निषेध आंदोलन करत असताना या आंदोलनात सहभागी असलेला सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांकडून अटक करून त्याला मोठ्या प्रमाणात मारझोड झाल्याने सोमनाथ सूर्यवंशी याचे पोलीस कोठडीतच निधन झाले. या घटनेचा महाराष्ट्रभर निषेध होताना दिसत असून परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या देशद्रोही मनुवाद्यांवर कठोर कारवाई करावी, तसेच आंदोलनकर्ता भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूची तात्काळ चौकशी करून जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर देखील कठोरात कठोर कारवाई करावी असे लेखी निवेदन माणगाव तालुका बौद्धजन पंचायत समिती संस्थेच्या माध्यमातून माणगाव तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी तालुक्यातील तमाम बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी परभणी येथील घटनेचा त्यांनी जाहीर निषेध नोंदवला.
हे आहे की परभणीमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला असणारा संविधानाची प्रती ज्या ठिकाणी लावले होते त्या ठिकाणी एक देशद्रोही गुन्हेगाराने ते तोडमोड करून विटंबना करण्याचा प्रयत्न केला आणि त्या झाल्यानंतर त्याच्यानंतर आमचे भीमसैनिक आंदोलनामध्ये उतरले असताना त्या ठिकाणी आमचा एक भीमसैनिक शहीद झालेला आहे. त्याच्यावर पोलिसांनी लाठीचार्ज करून त्याला न्यायालयीन कोठडी दिली असता त्या न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचं निधन झालेलं आहे. त्याचा आम्ही प्रथम आम्ही ह्या सर्वांचा जाहीर निषेध या बौद्ध पंचायत माणगाव तालुक्याच्या माध्यमातून करीत आहोत. या पंचायत बौद्ध पंचायत समितीचे सरसेनानी सभापती आनंद आंबेडकर यांच्या आधिपत्याखाली ह्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सर्व उपतालुक माणगाव तालुक्याचे सर्व उपशाखा पदाधिकारी प्रमुख आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आला आलेलो आहोत की त्यांच्यावरती कठोर कठोर कारवाई व्हावी, अन्यथा जर का कुठं प्रशासनाने जर का काना डोळा चुकवण्याचा प्रयत्न करत असेल, समाजाची दिशाभूल करत असेल तर माणगाव तालुक्यामध्ये तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा माणगाव तालुक्याच्या वतीने देत आहोत.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.